आपण पाहताय महाधुरळा.
नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. कोल्हापूर आणि सांगली सह महाराष्ट्रातील सर्व निकाल पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या फेरीचे आता आपल्या हाती येत आहेत. कोल्हापूर जिल्ह्यात सर्व पहिल्या फेरीचे निकाल आपल्या हाती आलेले आहेत. त्यानुसार दक्षिणेत अमल महाडिक हे अडीच हजार मतांनी पुढे आहेत. कागलमध्ये समरजित घाटगे यांनी आघाडी घेतलेली आहे. पहिल्या फेरीपासून पहिली, दुसरी, तिसरी तीनही फेऱ्यात ते आघाडीवर आहेत. शाहूवाडीत विनय कोरे हे पहिल्या फेरीपासून आघाडीवर आहेत. हातकणंगले मतदारसंघात अशोकराव माने जे भाजपचे उमेदवार आहेत त्यांनी पाच हजाराची आघाडी घेतलेली आहे. कोल्हापूर उत्तर मतदारसंघात राजेश लाटकर जे काँग्रेस पुरस्कृत उमेदवार आहेत त्यांनी अडीच हजाराची आघाडी घेतलेली आहे. इथं राजेश क्षीरसागर शिवसेनेचे उमेदवार आता मागे आहेत. प्रकाश आबिटकर राधानगरी मतदारसंघात जवळजवळ सोळाशे मताने आघाडीवर आहेत. अमल महाडिक यांना पाच हजार दोनशे तीन मतं आणि पहिल्या फेरीत पडली होती. त्यानंतर साडेचार हजार मतं ही ऋतुराज पाटलांना पडली होती. पण तिसऱ्या फेरी अखेर अमल महाडिक हे अडीच हजार मतांनी आता पुढं आहेत. रंकाळा, फुलेवाडी या परिसरातलं मतमोजणी या आता झालेली आहे. याशिवाय मिरजला सुरेश खाडे आणि सांगलीला सुधीर गाडगीळ हे आघाडीवर आहेत. जतला गोपीचंद पडळकर यांनी आघाडी घेतलेली आहे. करवीरमध्ये चंद्रदीप नरके यांनी पहिल्या फेरीतच अडीच हजाराचं मताधिक्य मिळवले मिळवलेलं आहे. त्यामुळे करवीरला पोस्टल मतात राहुल पाटील होते, पण नंतर फेरीनुसार आता चंद्रदीप नरके यांनी आघाडी घेतलेली आहे. कागलच्या राजकीय विद्यापीठात समरजित घाटगे यांची पहिल्या फेरीपासूनच घौडदौड सुरू झालेली आहे. चंदगडला नंदाताई बाबुळकर आणि शिवाजी पाटील यांच्यात चुरस आहे. शिवाजी पाटील हे दोन हजार सातशे मतं पहिल्याच फेरीत त्यांनी घेतलेले आहे. जवळजवळ एक हजार मतांनी शिवाजी पाटील हे आघाडीवर आहेत. करवीरला चंद्रदीप नरके, हातकणंगलेला अशोकराव माने, चंदगडला शिवाजी पाटील, कागलला समरजित घाटगे, राधानगरीत प्रकाश आबिटकर, कोल्हापूर उत्तरमध्ये रा राजेश लाटकर या सर्वा सर्वांनी आघाडी घेतलेली आहे. इचलकरंजीत राहुल आवाडे हे जवळजवळ पाच हजारापेक्षा अधिक मतानं आघाडीवर आहेत. शिरोळला राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी आघाडी घेतलेली आहे. म्हणजे कोल्हापूर जिल्ह्यात बहुतेक महायुतीच्या उमेदवारांनी सर्वत्र आघाडी घेतल्याचं चित्र आहे. फक्त कागलला समरजित घाटगे आघाडीवर आहेत. इतर बऱ्याच ठिकाणी महायुतीनं जोरदार मुसंडी मारलेली आहे. पहिल्या तीन, चार आणि पाच फेऱ्यांचे निकाल आपल्याकडे हाती आलेले आहेत. या फेरीनुसार आता.